Sanjay Gandhi niradhar Yojana अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे की आज जे आहे तर ते तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा केले जाणार आहे. होय, Sanjay Gandhi niradhar Yojana सात मे महत्त्वाची बातमी ती अत्यंत महत्त्वाची बातमी आणि सदुसष्ट तालुक्यांची यादी जी आहे तर ती जारी करण्यात आलेली आहे. आता यामध्ये तुमचा समावेश आहे का जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. आता वेळ न गमावता आपण या तालुक्यांची यादी तयार करूया, बघूया. चला, पहिला आहे संभाजीनगर. संभाजीनगर येथील जो आहे वैजापूर, तर वैजापूर तालुक्यामध्ये काल जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तसेच उर्वरित लोकांना आज सात मेला संजय Sanjay Gandhi niradhar योजनेचे जे सात मेला पंधराशे रुपयाचं ट्रान्झॅक्शन तुमच्या खात्यामध्ये केलं जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे Sanjay Gandhi niradhar योजनेच्या लाभार्थ्यांसाठी. आता बघा, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आहे गंगापूर. गंगापूर तालुक्यामध्ये देखील आज म्हणजेच सात मेला पंधराशे रुपयाचं ट्रान्झॅक्शन श्रावणबाळ संजय गांधी या योजनेचं जे आहे तर ते संभाजीनगरमध्ये केलं जाणार आहे. त्यानंतर आहे पुढील जो तालुका आहे तो आहे खुलताबाद. तर पटापट कमेंट करून सांगायचं आहे की खुलताबाद या तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत. ठीक आहे, तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, पंधराशे रुपयाचं ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते आज तुमच्या खात्यावरती केलं जाणार आहे. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर पटापट कमेंट करून सांगा खुलताबाद तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत. तसेच आज आज मला जरा आजारी असल आहे तरी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणत आहे, त्यामुळे या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण मला बरेच फोन काल येऊन गेले आणि त्यामुळे मी आज एक दोन दिवस आजारी होतो. आज देखील आहे, माझ्या आवाजामध्ये तुम्हाला बदल जाणवत असेल तरी देखील मी आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, तर नवीन श्रोत्यांसाठी आम्ही असेच दररोज व्हिडिओ अपलोड करत असतो, नवनवीन तालुक्यांची माहिती, कोणत्या तालुक्यामध्ये किती पैसे वाटप झाले या सर्वांसंबंधीची माहिती जी आहे तर ती दररोज या चॅनलवरती प्रसारित केली जाते, त्यामुळे तुम्ही याला सबस्क्राईब करा. आता पुढील तालुका आपण बघूया. बघा, पुढील जो तालुका आहे तो आहे फुलंब्री तालुका. फुलंब्री नगरला, अहिल्यानगरला नाही, आपल्या संभाजीनगरला लागूनच एक फुलंब्री शहर आहे आणि त्या फुलंब्री तालुक्यामध्ये देखील आज जे आहे तर ते पैसे वाटप केले जाणार आहे. अशी माहिती कोण सांगताय तर तहसील कार्यालयानेच ही माहिती जी आहे तर ती दिलेली आहे, बाहेर सांगितलेली आहे, पब्लिकला सांगितलेली आहे. ठीक आहे, पुढील आहे पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे पैठण. पैठण तालुक्यामध्ये देखील आज म्हणजेच सात मेला तुमच्या खात्यावरती Sanjay Gandhi niradhar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार या योजनेचे पंधराशे ते तीन हजार, कुणाला पंधराशे तर कुणाला तीन हजार, आता कोणते कुणाला मिळणार याविषयीची माहिती त्यांनी दिलेली नाही, परंतु इथे पैठणमध्ये पंधराशे ते तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून, पैठण तहसील कार्यालयाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर बघा पुढील तालुका देखील अत्यंत मह महत्त्वाचा आहे सिल्लोड. सिल्लोड तालुक्यामधून देखील माहिती समोर येते. तर सिल्लोडमध्ये देखील आज म्हणजेच सात मेला तसेच आठ मेला जे आहे तर ते पैशाचे ट्रान्झॅक्शन केले जाणार आहे अशी माहिती सिल्लोड तहसील कार्यालयाकडून ऑफिशियली प्राप्त झालेली आहे. आम्ही विचारणा केली असता त्यांनी सात मेला पैसे देऊ असे सांगितले आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका कन्नड. कन्नड तालुक्यामध्ये देखील बघा, कन्नड तालुक्यामध्ये आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून डी बी टी प्रणालीच्या मार्फत कन्नड तालुक्यामध्ये पैशाचे वितरण केले जाईल अशी माहिती समोर येते आहे. आज संध्याकाळी सहा वाजतापासून कन्नड तालुक्यामध्ये पैशाचे वितरण केले जाणार आहे. संभाजीनगर पूर्व व संभाजीनगर पश्चिम म्हणजेच छत्रपती संभाजीनगर पूर्व व छत्रपती संभाजीनगर पश्चिम या दोन्ही विभागामध्ये ज्या गावांचा समावेश आहे अशा गावांमध्ये आज दुपारी दोन वाजतापासून डी बी टी प्रणालीच्या मार्फत पैशाचे वितरण केले जाणार आहे. आज दुपारी दोन वाजतापासून डी बी टी प्रणालीच्या मार्फत तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. जे श्रोता या तालुक्यात राहतात त्यांनी पटापट कमेंट करून सांगा तुम्हाला पैसे आले आहेत का. वैजापूर असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, वैजापूरमध्ये तर निश्चित शंभर टक्के आलेले आहे. ठीक आहे, बाकीच्या देखील तालुक्यांमध्ये आज येणार आहेत, तर पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, आता बघा पुढील तालुक्यांची देखील माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. बरीच श्रोता या तालुक्यांमधून येतात, तर बघूया आपण पुढील तालुके. पहिला तालुका आहे पुढील जो आहे तो बल्लारपूर, बल्लारशाह किंवा बल्लारपूर आपण म्हणू शकतो, जो चंद्रपूर विभागामध्ये येतो. तर यामध्ये देखील आज पंधराशे रुपयाचे ट्रान्झॅक्शन केले जाणार आहे सात मे रोजी. आणि पुढील जो ठिकाण आहे, पुढील जो तालुका आहे तो आहे भद्रावती.
हा देखील एक चंद्रपूर विभागातील अत्यंत नावाजलेला तालुका आहे आणि यामध्ये देखील सात मे रोजी पंधराशे रुपयाचे ट्रान्झॅक्शन केले जाणार आहे. ठीक आहे, भद्रावती. ठीक आहे, त्यानंतर बघा पोंभुर्णा तालुका आहे. पोंभुर्णा या तालुक्यामध्ये देखील तुम्हाला आज पैसे मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे चिमूर. चिमूर तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आणि चिमूर तालुक्यामध्ये आज सकाळी नऊ वाजतापासून ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहे. जो पहिला मेसेज आपल्याला प्राप्त झाला तो नऊ वाजता झालेला आहे आणि नऊ वाजतापासून चिमूर तालुक्यामध्ये जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन सुरू झालेलं आहे. ठीक आहे, वरोरा वरोरा तालुका आहे चंद्रपूर विभागामध्ये, येथे देखील आज संध्याकाळी तीन वाजतापासून ट्रान्झॅक्शन सुरू होण्याची शक्यता जाणवत आहे. आता त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी पुरेपूर माहिती देण्यास नकार दिलेला आहे, परंतु सात तारखेला तीन वाजतापासून पैसे आम्ही टाकू अशी माहिती त्यांच्याकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, गोंडपिपरी, गोंडपिपरीतून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर बघा गोंडपिपरीमध्ये पैशाचे ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहे. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघत आहात तर पैशाचे ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहेत. गोंडपिपरीच्या श्रोत्यांनी पटापट अकाउंट चेक करायचं आणि आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. नागभीड तालुक्यामध्ये देखील पैशाचे ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते आठ तारखेच्या सकाळपासून सुरू होणार आहे अशी माहिती नागभीड तहसील कार्यालयाकडून आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. मूल तालुक्याची माहिती जर बघितली तर मूलमध्ये देखील आज जे आहे तर ते तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे आणि हे आजच सुरू होणार आहे मूल मूल तालुक्यामध्ये. मूल तर मूलची कोण कोण श्रोता आहेत आपल्याला पटापट कमेंट करून सांगायचं आहे. अशी बरीच तालुक्यांची यादी आपल्याकडे आहे, ही नेहमी आपण प्रसारित करत असतो. त्यामुळे आपल्यापैकी जर कोणी श्रोता नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल चॅनलची लिंक दिलेली आहे, तसेच अधिक अकाउंटची देखील लिंक दिलेली आहे, ज्याला फॉलो करून तुम्ही थेट आमच्याशी जुळू शकता. ठीक आहे, आता बघा पुढील देखील तालुके अत्यंत महत्त्वाचे तालुके मानले जातात आणि ज्यामधून बरीच श्रोता येतात, ज्यामध्ये आहे जिवती तालुका. बघा जिवती, जिवतीमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर जिवतीमध्ये देखील आज म्हणजेच सात मेला ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते सुरू केले जाणार आहे. ठीक आहे, जिवतीमध्ये देखील आज ट्रान्झॅक्शन सुरू केले जाणार आहे. बल्हारपूर आपण बघितलेला आहे, त्यानंतर भद्रावती बघितलेला आहे. त्यानंतर बघा सावली, सावली तालुका जो आहे तर तो कुणाचा आहे पटापट कमेंट करून सांगा. सावली तालुक्यातील लोकांना जर पैसे हवे असतील ते देखील पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर सावलीमध्ये आज जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. त्यानंतर आहे राजुरा, तर राजुऱ्याची श्रोता अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर राजुरामध्ये बघा आपल्याकडे माहिती प्राप्त झाली की सायंकाळी पाच वाजतापासून डी बी टी प्रणालीच्या मार्फत राजुरा तालुक्यामध्ये देखील पैशाचे वितरण केले जाणार आहे. ही माहिती आपल्याकडे प्राप्त होती आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि ही आपल्या श्रोत्यांना अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे बरीच श्रोता पूर्ण व्हिडिओ पाहत असतात. त्यामुळे जर कोणी आपल्यापैकी पूर्ण व्हिडिओ पाहत नसेल तर तुमच्या तालुक्याची माहिती तुम्हाला पूर्णपणे प्राप्त होणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणखी तालुक्यांची यादी बाकी आहे. आपण आधीच सांगितलेलं होतं की आपल्याकडे जे आहे तर ते सिक्स्टी सेवन म्हणजे महाराष्ट्रातील सदुसष्ट तालुक्यांची यादी प्राप्त झालेली आहे. कधी कधी बऱ्याच तालुक्यांची यादी प्राप्त होते आणि त्यामुळे काही तालुके राहून जातात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढील पुढील तालुका आहे आष्टी. आष्टी तालुक्यातून बरीच श्रोता आपल्याला नेहमी कमेंट करत असतात. जेव्हा आपण पोल घेतो, जेव्हा आपण व्हिडिओज टाकतो तेव्हा. तर आष्टीमध्ये देखील आजपासून ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते डी बी टी प्रणालीमार्फत सुरू होणार आहे. तर आष्टीची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे धारापूर. धारपूर तालुक्यामध्ये देखील आजपासून जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे, पुढील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे केज तालुका. केज तालुका देखील बीड विभागातील अत्यंत नावाजलेला एक तालुका आहे. <clears throat> अत्यंत नाव आहे या तालुक्याचं आणि बरीच श्रोता इथून देखील आहे. तर या तालुक्यामध्ये देखील सात मे दोन हजार पंचवीसला ट्रान्झॅक्शन सुरू केली जाणार आहे. त्या ठीक आहे. त्यानंतर आहे परळी. परळी परळी जे आहे तुम्ही म्हणता तर परळीमध्ये देखील आज आजपासून म्हणजेच सात मे पासून जे आहे तर हे ट्रान्झॅक्शन केले जाणार आहे. तर परळीमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. लाभार्थ्यांच्या थेट खात्यावरती जे आहे तर ते हे पैसे वितरण केले जात आहे आणि यामध्ये वरील जे आपण तालुके सांगितले त्यांचा समावेश आहे. आता किती रुपये तर पंधराशे रुपयाचं ट्रान्झॅक्शन तुमच्या खात्यावरती होत आहे. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या तालुक्याची माहिती आपण बघूया. तो आहे औंढा. औंढा तालुक्यामध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जात आहे. ठीक आहे. तसेच <clears throat> Beed तालुका बघा, बीड बीड पूर्व पश्चिम आणि दीड बीडच्या आसपास असलेली सर्व शहर सर्व गावं, शहरं म्हणू शकत नाही आपण, छोटी मोठी गावं व बीड ग्रामीण या तिन्ही विभागामध्ये देखील आजपासून ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. तर तुम्ही पटापट कमेंट करून सांगा जर तुम्हाला पैसे मिळाले असेल हा व्हिडिओ पाहतपर्यंत. जर मिळाले नसेल तरी देखील सांगा तुमच्या तालुक्याचे नाव.
तसेच तुमच्या मनामध्ये या योजनेशी संबंधित काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका, कारण आपण या प्रश्नांची उत्तरे breaking news Bharat T V या ऑफिशियल चॅनलवर नेहमी प्रसारित करत असतो आणि त्या त्याला देखील सबस्क्राईब करा. त्याची जशी संख्या वाढेल तशी आम्हाला व्हिडिओ तिथे अपलोड लवकरात लवकर करता येईल. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता बरीच तालुक्यांची यादी जी आहे तर ती पुढे देखील आहे आणि उद्या देखील यादी येणार आहे, कारण आपण प्रत्येक तालुक्यामध्ये चौकशी करत असतो आणि त्यानुसार तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो. तर त्यामुळे उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.